नमस्कार. महाराष्ट्राचे आराध्य देव श्री खंडोबा महाराज यांची मार्गशीर्ष महिन्यात चंपाषष्ठीला विशेष पूजा केली जाते आणि ज्यांच्या घराचे कुळदेव श्री खंडोबा देव आहेत त्यांच्या घरात तळी भंडार हा केलाच जातो. त्यासाठी rodge आणि भरिताचा नैवेद्य दाखवला जातो आणि मग तिथून पुढे वांगी खायला सुरुवात होते. तर आज आपण श्री खंडोबा देवाचा प्रिय नैवेद्य भरीत आणि rodge बनवत आहोत. त्यासाठी 1 किलो गव्हामध्ये 100 ग्रॅम चणा डाळ टाकून जाडसर रवाळ दळून आणलेला आहे गिरणीतून आणि त्याच्यात आपण चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि 2-3 चमचे साजूक तूप टाकायचं आणि घट्ट पीठ मळून घ्यायचं हे. आणि हे पीठ मळून आपल्याला पुढची तयारी करेपर्यंत हे झाकून ठेवायचं आहे 15 ते 20 मिनिटांसाठी. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर मालाच किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथे मी जळगाव वांगे घेतले आहेत मोठे आणि याला असे काटा चमच्याने टोचे मारून घ्यायचे थोडेसे, म्हणजे आतपर्यंत चांगलं ते शिजलं जाईल. आणि असं जाळीवर ठेवून वांगी भाजून घ्यायची आहेत आपल्याला. आता वांगी एका बाजूला भाजतायत तोपर्यंत आपण दुसरीकडे हिरवी मिरची भाजून घ्यायची आहे. त्यासाठी मी 3-4 हिरव्या मिरच्या कमी तिखटाच्या घेतल्या आहे आणि 5-6 हिरव्या मिरच्या जास्त तिखटाच्या घेतल्या आहे आणि त्याच्यातच 7-8 पाकळ्या लसूण टाकला आहे. लसूण थोडा जास्तच वापरायचा भरतामध्ये, म्हणजे खूप छान चव येते त्याची. एक छोटा चमचा जिरं टाकायचं आणि एक मूठभर आपण ची पात टाकली आहे, फक्त पात टाकली आहे आणि त्याच्यासोबतच मूठभर कोथिंबीर टाकायची. कोथिंबीरीचा भरपूर वापर करायचा इथे, म्हणजे भरताला खूप छान चव येते. आणि चवीपुरतं मीठ टाकून याचं वाटण करून ठेवायचं आहे. वांगी भाजून झाली ते आता गार होऊ देऊ आपण, तोपर्यंत हे बघून घ्या तुम्ही, ही वाटण किती जाडसर, असं थोडंसं जाड ठेवायचं, खूप बारीक पेस्ट करायची नाही, छान लागतं ते खाताना. आता हे असं गार झालं आहे वांगी, ती आपण सोलून घेऊया. आता भरतासाठी तुम्ही जी गावरान वांगी मिळतात, आपली काटेरी वांगी असतात बघा, ती सुद्धा वापरू शकतात. फक्त त्यातली जरा मोठी वांगी वापरायची भरतासाठी, बारकी वांगी नाही घ्यायची, कारण ती जरा कोवळी असतात ना, मग त्याचं भरीत एवढं छान लागत नाही. आता आपण इकडे पीठ मळून घेतलं परत एकदा आणि त्याचे गोळे करून घेतले आहेत आणि अशी जाडसर पुरीसारखं आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. हे बघू शकता तुम्ही किती जाड आहे. फक्त एक दोनदाच लाटणं फिरवायचं, जास्त नाही. आणि तवा ठेवला आहे, तवा तापला आहे आपला आणि त्याच्यावर आपण ह्या पुऱ्या ठेवून मीडियम गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. आता मी इथे एका बाजूने हे भाजून घेतले आहे, एका बाजूला कच्च्याच राहू दिल्या आहे आणि बाजूला काढून घेतल्या. इकडे मी पूजा साहित्याच्या दुकानात जी आपले छोटे गौऱ्या मिळतात ना, त्या तयार करून ठेवल्या होत्या आणि मग त्याच्यावर हे भाजून घेतले आहेत. बघू शकता तुम्ही याचा रंग वेगळा दिसतोय भाजल्यावर. हे याच्यावर भाजलं ना की खूप छान लागतं ते. आणि rodge हे असे जाडच असतात, पातळ आपले चपाती वगैरे सारखे नसतात, rodge जाडच केले जातात.
तुम्हाला जर गौऱ्यांवर किंवा निखाऱ्यावर भाजायचं नसेल तर तुम्ही गॅसवर सुद्धा असं भाजून घेऊ शकता. जसे आपण फुलके वगैरे भाजतो ना तसं भाजायचं, फक्त लो गॅस ठेवायचा, म्हणजे ते जाड असल्यामुळे आतपर्यंत भाजलं गेलं पाहिजे ना, त्यासाठी ते थोडं लो गॅस ठेवायचा आणि भाजून घ्यायचा. हे बघा, हे जाळीवर भाजलेले आहेत आणि हे निखाऱ्यावर भाजलेले आहेत. बघा तुम्ही दोघांमध्ये वेगळा फरक आहे की नाही, लगेच फरकही कळून येतो आणि चवीलाही खूप छान लागतात, दोन्ही चांगले लागतात मस्त एकदम. आता इकडे मी बाजरीचे सुद्धा rodge केले आहेत. देवाच्या नैवेद्यासाठी बाजरीचाच रोडगा दाखवला जातो, बाजरीचे rodge आणि भरताचा. तर इकडे ते सुद्धा मी असे गॅसवर भाजून घेतले आहेत. निखारे आता गार झाले होते त्यामुळे मी गॅसवरच भाजले. प्रत्येकाच्या घरी वेगवेगळी पद्धत असते rodge बनवण्याची आणि भरीत बनवण्याची. आता आपण इकडे भरीत बनवतोय, त्यासाठी लोखंडी तव्याचा वापर करते मी, त्याच्यावर खूप छान लागते भरताची चव. तर त्यात आपण जिरं टाकलं आहे, तेल टाकून, तेल कमीच वापरायचं भरतामध्ये, खूप जास्त तेल वापरायचं नाही, अगदी 2-3 चमचेच फक्त तेवढं तेल टाकलंय. त्यात जिरं टाकलं, जिरं तडतडलं की मग त्याच्यानंतर आपण भरपूर 2-3 मोठे कांदे टाकले आहेत. कांदा थोडासा भाजून झाला, गुलाबी झाला की मग त्याच्यात जे आपण वाटण केलं होतं हिरव्या मिरचीचं ते टाकायचं. चवीपुरतं तुम्हाला जेवढं 1-2 चमचे टाकायचं आहे तुमच्या चवीनुसार तसं टाका. आणि मग इथे पातीचा कांदा आणि पातसुद्धा टाकायची आहे, भरपूर टाकायची आणि ती थोडीशी हलवून घ्यायची आहे. थोडीशीच भाजायची, जास्त त्याला पूर्ण शिजवत बसायचं नाही, अगदी थोडंसं भाजलं की मग त्याच्यानंतर आपण इथे जे वांगी आपण सोलून घेतली ती जरा चमच्याने बारीक हे करून घेतली होती आणि ती टाकायची, मीठ टाकायचं आणि असं हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. यात काही ठिकाणी शेंगदाण्याचं कूटसुद्धा टाकला जातो. माझ्या घरी अगदी साध्या पद्धतीनेच हा भरीत बनवला जातो. त्यात आता आपण भरपूर कोथिंबीर टाकायची आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तुमच्याकडे लोखंडी कढई असेल किंवा तवा असेल ना तर त्यातच नक्की बनवा, त्याची चव खूप छान लागते. पण त्याच्यात ठेवू नका, फक्त बनवून झालं की लगेच काढून घ्या, म्हणजे ते काळवंडत नाही. आता हे आपलं दोन्ही नैवेद्य तयार आहे. हे असं रोडगा घ्यायचा, त्याच्यावर भरीत ठेवायचं आणि मग त्याच्यावर वरून आणखी एक रोडगा ठेवायचा. हे असा नैवेद्य देवाला दाखवला जातो आमच्या घरी. माझी मुलं याला आपलं इंडियन बर्गर आहे असं म्हणतात आणि एवढ्या आवडीने खातात ना, खूप चविष्ट लागतं ते. एकदा नक्की ट्राय करा, बनवून बघा. आपले महाराष्ट्र पद्धतीचे खूप छान पदार्थ आहेत हे. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला सर्वांना चंपाषष्ठीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.